आम्ही आलेलो आहे इकडे. हे बघा, आता आतमध्ये एंट्री करतो.
पडलो असतो ना मी. इकडे बसू.
ओय, इकडे. मसाला पापड मागवलाय.
कण.
नमस्कार, आज रविवार आहे. आज आम्ही चाललेलो आहे. आता दोन वाजले, उशीर झालाय. आम्ही चाललेलो आहे इकडे अ, गोवा रोड आहे, तर अ, तिथे त्या लगतच म्हणजे लेफ्ट साईडला नाखवा म्हणून तर हॉटेल आहे, तर अ, तिकडे आम्ही चाललेलो आहे. आणि पाठी ईशान बघा, भूक लागलेली आहे आणि चेहरा बघा कसा झालेला आहे. दोन वाजलेले आहेत. आता बघू जाईपर्यंत किती टाइम होता. आणि इकडे गौरव बसलेला आहे. चला, आता मी डायरेक्ट हॉटेलमध्ये तुम्हाला भेटते. मी आलेलो आहे इकडे आणि गर्दी बघू शकते. अं, नाखवा हॉटेलचं नाव आहे. हे बघा, आता आतमध्ये एंट्री करतो. हे एंट्रेस आहे. हे बसण्यासाठी स्पेस आहे, बघू शकता.
आणि हे बघ इकडं ठेवलंय मोठी बोंबी बॉम्बी
ठेव.
आणि पापलेट पण
जाऊ तिकडे.
तिकडे बघ.
इकडे एरिया बघा.
मम्मी.
आम्ही इकडे एसी मध्ये बसतोय कारण गरम वाटतंय.
बालक मूर्ख बालक.
ओय, इकडे.
बिर्याणी बिर्याणी.
लॉलीपॉप.
मला पण पाठवा व्हिडिओ, मी पण इन्स्टा टाकतो माझ्या. एक काम कर लीजिए आप, सिटी में थ्री नाइन्टी फाइव और इसका हम्म,
हो हो.
हाँ.
पहिल्यांदा चढतो मी असं ब्रिजवर.
ईशान
पडलो असतो ना मी. इकडे बसू का?
पडशील. आम्ही आता नाखवा हॉटेलमधून आलेलो आहे आणि बिल बघितलंच तुम्ही किती झालेलं आहे ते. अं, भाकरी पन्नास रुपयाला, म्हणजे नॉर्मल भाकरी आमच्या इथे तर पंधरा रुपयाला मिळते तांदळाची भाकरी, पन्नास रुपयाला भाकरी गेली. क- कोळीवाडा, प्रॉन्स कोळीवाडा सा पाचशे रुपयाला, सुरमई त्या मानाने ठीक होती, सुरमई सातशे रुपयाला, म्हणजे एवढा पीस होता तो.
आणि मीठच नाही.
आणि अं, मीठ पण नव्हतं त्याला, आळणी होती सुरमई. आणि म्हणजे असं वाटतं का उगाच आलो म्हणून, तर पण काहीतरी ट्राय करायला पाहिजे म्हणून तर गेलोय. तर कुठे काय आहे. आणि ते चिकन करी तेवढी थोडी म्हणजे व्यवस्थित होती. तांदळाची भाकरी पण एवढी काही मोठी नव्हती, पण अं, तीस पन्नास रुपयाला एक भाकरी. आणि त्याच्यामध्ये कोको कोला पण घेतल्या दोन बॉटल, तर त्याचे शंभर रुपये त्याने एक्स्ट्रा थंडा करायचे घेतले. आणि जिरा राईस पण एक एकदम असा ना सुक्का सुक्का होता, अं, व्यवस्थित नव्हता. मी तर म्हणेन का कोण जर येत असेल तर इकडे अजिबात येऊ नका, कारण वेस्ट ऑफ मनी आहे इकडे आल्या आलं तर. त्यापेक्षा मग साई कृपा हॉटेल आहे इथेच, अं, आमच्या इथेच, म्हणजे ह्याच रस्त्याला, तर तो एक चांगला आहे हा साई कृपा ढाबा म्हणून आहे. चिकन लपेटा, फेमस लपेटा मिळते तिथं, ते ते मस्त आहे. आम्ही गेल्या टायमाला तिथं आलेलो, तर ते एक मस्त आहे, पण इथे अजिबात येऊ नका. आणि ए सीमध्ये बसलो पण त्यांची ए सीच चालू काम म्हणजे चालूच नव्हती होत, लाईट गेली त्याच्यानंतर मग ते ए सीच नाही चालू होत होती, बंद झाली. एवढं गरम आणि बाहेर तर गरम अशी वाफ मारत होती. बाकी स्पेस वगैरे भरपूर आहे आणि ऑर्डर वगैरे घे घे- लवकर घेतात आणि उशिरा देतात, म्हणजे जास्त हे नाही, ॲक्टिव्ह नाही स्टाफ असा.
पण चांगलं नव्हतं जेवण, उगाच गेलो असं वाटतंय. बघू आता पुढच्या टायमाला तो दुसरं कुठलं तरी चांगलं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करीन. चला तो जरी आता ही व्हिडिओ आवडली तुम्हाला, आता माझा एक्सपिरियन्स आवडला म्हणजे मी काय सांगितलं ते, म्हणजे तुम्ही जाऊ नका. आता मला तर हे आवडलं नाही, म्हणजे जेवण वगैरे काय व्यवस्थित नव्हतं. तेच जर मी घरी आणून केलं असतं तर म्हणजे भरपूर असं जेवलं असतं, अजून त्याच्यामध्ये पाच सहा माणसं जेवली असती ते, असं झालेलं. जाऊ दे, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चांगलं काहीतरी कोणतं तरी हॉटेल दाखवू. तोपर्यंत आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.